नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता मात्र जेवणाची वेळ झालेली असते आणि रागिणी मात्र भूमीवर चिडते. त्यावर ती आकाशला समजावून सांगते की आकाश, रात्रीचं दही खाल्लेलं चांगलं नसतं आणि त्यावर पापड वगैरे हे सगळं तेलकट यांच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. तर तेवढ्यातच पौर्णिमा जोरात ओरडते, नाही तेव्हा अगदी वैरिणीसारखी वागते आणि आजवरी तुला यांची काळजी आहे, कशाला उगाच खोटं नाटकं करते आहे असं चिडून म्हणते. तेव्हा आता सगळेजण आश्चर्याने पौर्णिमाकडे बघू लागतात. तेव्हा पुढे भूमी तिला उत्तर देते, हो मान्य आहे, माझं आणि त्यांचं पटत नाही म्हणून काय मी त्यांच्या जीवाशी खेळणार का? आणि काय रे आकाश, आपण आत्ताच त्यांच्या टेस्ट केल्या होत्या ना, मग तुला माहिती आहे त्यांचे रिपोर्ट काय आले आहे. आणि जोपर्यंत ह्या घराचा अधिकार माझ्या हातात आहे तोपर्यंत मी या घरातल्या प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी तर घेणारच ना, तिथे माझं काय चुकतं आहे, काही चुकलं आहे का असं आकाशला विचारते. आणि आता रागिणी मात्र हे सगळं ऐकतच असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता परितोष घरी आलेला असतो आणि तो सांगू लागतो की आपल्या डील संदर्भात बोलूया, पण तुझ्यासाठी आता मी नॉमिनी भूमीला करतो आहे, चालणार आहे ना तुला? तर लगेचच पौर्णिमा उठून उभी राहते की आकाश भाऊजी असं कधीही करणार नाही. आणि आता त्यावर पुढे म्हणते त्यांचा फक्त आमच्यावर विश्वास आहे, भूमी तुझ्यावर नाही. तर भूमी म्हणते पण आकाश तुला चालणार आहे ना मला नॉमिनी केलेलं? इकडे मात्र आकाश आता दोन्ही बाजूनी संकटात सापडतो, परंतु आकाश आता भूमीलाच नॉमिनी करण्याचा निर्णय घेणार आहे. हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.